नमस्कार. ओम भगनी भागोदरी भट स्वाहा. झपाटलेल्या पिक्चरमधील हे डायलॉग आज ही सर्वांना माहीत आहे. आज आपण ह्या प्रकारे सुरुवात करत आहोत, त्याचं एक कारण आहे. आज आपल्या जवळ लोकसत्ता हे दैनिक आहे. ह्या दैनिकामध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. बातमी निवडणुका जिंकण्यासाठी अंधश्रद्धेचा काळा बाजार. या बातमीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिलेदाराच्या मतदारसंघात प्रतिस्पर्धी उमेदवाराला पाडण्यासाठी काळ्या जादूचा वापर केला जात आहे. आत्ता 2025 सुरू आहे. जग AIकडे जात आहे. नवीन टेक्नॉलॉजी देशामध्ये येत आहे. तरीसुद्धा अंधश्रद्धा केव्हापर्यंत आज जिवंत आहे हे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. या सर्व घटना पाहताना उमेदवार निवडणुकीमध्ये एकमेकांवरती टीका करत असलेले आपल्याला पाहण्यास मिळतात. पण जादूटोणासारखी गोष्ट असते का? ही अंधश्रद्धा पाळावी का? या सर्व घटनाच्या पाठीमागे नेमकं का आहे? कारण या घटनेमध्ये कुठे पैठण या एक ठिकाणी हे पाहण्यास मिळालं आहे आणि दुसरं म्हणजे परंडा, उमेदवारांच्या घरासमोर बाहुल्या, त्याला सुया टोचलेल्या, लिंबू असे विविध प्रकारची जादूटोण्याची साहित्य सापडलेलं आहे. ह्या सर्व घटना पाहताना निश्चितच आपल्याला झपाटलेल्या पिक्चरचा सीन आठवला असेल, जेव्हा तात्या विंचू हे लक्ष्मणकांत बेर्डे यांच्या मस्तकी हात ठेवून मंत्र म्हणत असतो, ओम भगनी भागोदरी भट स्वाहा. अशाच पद्धतीनं उमेदवार ही जादूची उपयोग करताना पाहण्यास मिळत आहे. काळा जादू हे करून कुठं ना कुठं उमेदवारी जिंकण्याचा प्रयत्न केला जात आहे. याकडे संपूर्ण राज्य कशा प्रकारे पाहत आहे? तुर्तास धन्यवाद.